विजय नामदेव शेंडे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. आकाश सोन्या आकाश सोन्याबापू माळशिकारे यांना अ, आपण बोरचा पॉईंट पाहण्यासाठी इथे मलवडी गावी या ठिकाणी बोलवणे बोलवले आहे. अ, आपण याच्या आधी तीन पॉईंट घेतलेले आहे. आता आपण हा चौथा पॉईंट पाहत आहे.
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या मेजर साहेबांचे ते बोरचा पॉईंट बघण्यासाठी आलेला आहे. पायाळ असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने आणि नजरेवर इथे दादांना इथे बोरचा पॉईंट देणार आहे. इथं चार सब आहेत आणि सगळ्या शेतामध्ये एक नंबर दादांना इथे पॉईंट निघलेला आहे आणि आता इथे बोरचा पॉईंट आखीत आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
साहेब इकडे पूजा करा. इथं पाणी होता, इथं पाणी होता, हे पॉईंट, इथं पाणी होता, इथं पाणी होता.